नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन हरगिले. मी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज माझ्या शेतामध्ये कापूस लागवड करणार आहे. तर हे बघा, दोरी मी टाकलेली आहे. दोन ओळीतलं अंतर हे 4 फूट ठेवणार आहे आणि दोन रोपातलं अंतर हे 2 फूट ठेवणार आहे. तर एकरी रोपांची संख्या जवळपास 5,500 ही होणार आहे. यामुळं योग्य पीक वाढीसाठी आणि वातावरण खेळण्यासाठी मदत होईल. यामुळं उताराला पण सोपं जाईल. माझी जमीन ही मध्यम हलक्या जातीची आहे, म्हणजे मुरमाड थोडीशी आणि काळी, त्यामुळे मी अंतर जास्त ठेवणार आहे. कापसाची वाण जे आहे ते मी राशीचं 999 हे घेतलं आहे. हे वाण मध्यम आणि हलक्या जमिनीसाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या वर्षी मी याच जातीचं निवड केली होती, तर चांगला उतार दिला होता. तुम्हाला दाखवतो ह्या राशीचं बॅग. हे बघू शकता, 999 BGI राशीमध्ये अमेज ही जात मी निवडलेली आहे.